नमस्कार, आपले किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बऱ्याच वेळा सकाळची खूप घाई गडबड असते, तर अशा वेळेला आपल्याला पटकन होणारा आणि अगदी कमीत कमी सामानात तयार होणारा असा नाश्ता बनवायचा असतो. तर आज आपण हीच रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे एक कप मी पोहे घेतलेले आहेत. तर हे पोहे आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा कप पाणी ओतायचं आहे आणि पोहे पाच मिनिट आपल्याला झाकण ठेवून चांगले भिजू द्यायचे आहेत. इथे मी एक पॅनमध्ये अर्धा कप बेसन पीठ घेत आहे. तर ते आपल्याला मीडियम फ्लेमवरती दोन मिनिट भाजून घ्यायचं आहे, म्हणजे यातला कच्चेपणा दूर होईल. तर इथे आता आपलं बेसन पीठ छान असं भाजून झालेलं आहे. तर हे आपण थंड होऊन देऊया. त्यानंतर एका तडका पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि थोडासा हिंग. तर व्यवस्थित अशी ही फोडणी आपली तयार झालेली आहे. तर इथे पोहेही आपले छान भिजलेले आहेत. तर हे आता आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. त्यानंतर जो आपण तडका तयार केलाय तो या पोह्यांवरती ॲड करूया. बेसन पीठ ॲड करून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा चाट मसाला. ऑप्शनल आहे, नाही टाकलात तरी चालेल. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं हे पोहे आणि हे सर्व मिक्सचर एकजीव करून घ्यायचे आहे आणि आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे. शक्यतो पाण्याची आवश्यकता लागत नाही, कारण पोह्यामध्ये बरंच मॉइश्चर असतं, तर त्यामुळे हा गोळा तयार होतो. जर तुम्हाला फारच असं कोरडं मिश्रण वाटत असेल तर दोन ते तीन चमचे पाणी ॲड करून तुम्ही गोळा मळू शकता. तर इथे आपला गोळा मळून तयार झालेला आहे. तर यावरती थोडंसं आपण तेल टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा हा गोळा मळून घेऊया, म्हणजे गोळा छान असा स्मूथ होईल.
त्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून घेऊया आणि यातला स्मॉल पोर्शन आपण हातावरती काढून घेऊया. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण त्याला गोल आकार करून घेऊन तुम्हाला यामध्ये जसा हवा तसा तुम्ही शेप देऊ शकता. इथे मी थोडासा वेगळा शेप देते. दरवेळेस आपण टिक्की किंवा कटलेटचा शेप देतोच, म्हणून यावेळेस थोडासा वेगळा असा लहान मुलांना आवडेल असा शेप मी इथे देत आहे. तर इथे सिलेंड्रिकल टाईप मी एक शेप दिलेला आहे. तर हे आपण स्टिक्स बनवून घेऊया. तर इथे सर्व स्टिक्स माझ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तेलही इथे छान मीडियम फ्लेमवरती गरम झालेलं आहे. तर आपण यामध्ये एक एक करून स्टिक्स सोडून घेऊया. त्यानंतर आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच या स्टिक्स सोनेरी रंग येईपर्यंत छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाहीये, नाहीतर मग त्या वरतून जळून जातील आणि आतून कच्च्या राहतील. आणि एकदम लोही आपल्याला ठेवायची नाहीये. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. तर या स्टिक्स आता आपण सर्व करून घेऊया. तर इथे आता आपला झटपट होणारा आणि कमीत कमी वेळात नाश्ता तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत जातील. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.